हॅलो फ्रेंड्स, मी हर्षाली. आणि bhidacha tawa कसा आरोग्यवर्धक आहे आणि त्यावर आपण लुसलुशीत छान घावण्या बनवू शकतो ते मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी साहित्य लिहून घ्या. 1 वाटी तांदळाचं पीठ आणि मीठ चवीनुसार. डोसा बनवताना लागणारा वेळ पाहता Amboli ही झटपट बनते, त्यामुळे त्याला आपण झटपट रेसिपी पण म्हणू शकतो. अगदी आयत्या वेळी कुणीही पाहुणे आले तरी आपण Amboli पटकन बनवू शकतो. तर आता 1 वाटी तांदळाचं पीठ घ्या आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घाला. सुरुवातीला या मिश्रणामध्ये 1 कप पाणी घाला. पाणी घालून झाल्यानंतर हळूहळू त्या पिठाला मळल्यासारखं करा. जसं आपण भाकरीचं पीठ मळताना करतो त्याप्रमाणे थोडं, म्हणजे कसं गाठी सुटत जातील. जितकं चांगलं मळाल तितका पिठाला चिकटपणा येतो आणि पीठ चिकट झालं की Amboli उचलायला मदत होते. पीठ चांगलं मळून झालं की त्यामध्ये टप्प्याटप्प्याने पाणी घाला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ पातळ झालं असेल तर ते आंबोळीसाठी रेडी झाले असं समजा. आता गॅसवर bhidacha tawa गरम होण्यासाठी ठेवून द्या. एक 5 मिनटं हाय फ्लेमवर तो ठेवला तर प्रॉपर गरम होऊन जाईल, आंबोळीसाठी तयारच होऊन जाईल. भोपळ्याच्या देठानं त्याला छान तेल लावून घ्या चारी बाजूंनी. bhidacha tawa हळूहळू गरम होतो, पण तो एकदा गरम झाला ना की तो एखाद्या पदार्थाला सर्व बाजूंनी सारखीच हीट सप्लाय करतो. त्यामुळं कुठलीही गोष्ट, कुठलाही पदार्थ शक्यतो जळत नाही. तवा गरम झाल्यानंतर हे तयार केलेलं पीठ एका वाटीमध्ये घेऊन गोलाकार पद्धतीनं पसरून घ्या. अंगणात सडा टाकताना ज्या पद्धतीनं आपण पाणी टाकतो त्या पद्धतीनं जर आपण पीठ तव्यावर टाकलं तर छान लुसलुशीत अशी Amboli तयार होते. आता अर्ध्या मिनिटासाठी तव्यावर प्लेट झाकून घ्या. अर्ध्या मिनिटानंतर प्लेट काढून Amboli चांगली परतून घ्या. बघा किती छान खरपूस भाजली Amboli. हल्ली गरोदर माता, स्तनदा माता, लहान मुलं आणि शाकाहारी लोकं यांच्यामध्ये anemia चं प्रमाण प्रचंड वाढले आणि ते का वाढले, कारण त्यांच्यामध्ये लोहाचं प्रमाण खूप कमी आहे. bhidacha tawa वापरल्यामुळं आपल्याला भरपूर प्रमाणात लोह मिळतं, त्यामुळं bhidacha tawa वापरणं आरोग्यवर्धकच आहे. आता Amboli दोन्ही बाजूनी भाजली याची खात्री करून काढून घ्या आणि गरमागरम आंबोळीचा आस्वाद तुम्ही चटणीबरोबर, बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा चहाबरोबर सुद्धा घेऊ शकता. शेवटी माझी गृहिणींना इतकीच विनंती राहील की तुम्ही जास्तीत जास्त भिड्याच्या तव्याचा वापर करा आणि anemia ला पळवून लावा. धन्यवाद.